नमस्कार सगळ्यांना, कसे आहेत सगळे? मस्त मजेत आहे का? आता बघा माझ्या नवऱ्यानं मला कुठं आणलंय.
नमस्कार नमस्कार, मी पण आहे. कुठे चाललाय?
आम्ही चाललोय माझ्या भावाकडे भेटायला.
होय, चला वाटलं मेहुण्यानं कसलं तो हॉटेल टाकलं ते तर बघू म्हणलं चला.
हा. हाय का नाही?
हा, कसलं हॉटेल टाकलं बघू आता.
तर आपण चाललोय.
कुठला मेहुणा निघतोय काय निघतोय ते बघूया आपण, चला पुढं.
हाय का नाही?
हा,
जरा थोडस काहीतरी नको सिक्रेट सिक्रेट काहीतरी आहे का नाही?
वेगळं वेगळं. हा चला.
तर चला जाऊया आपण आता. माझ्या भावानं हॉटेल टाकलंय, बघू आता कसलं हॉटेल टाकलंय ती. लय दिवस झालं जाईल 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 म्हणते, काही जाणं होत नाही. एकदाच आलोय आपण हॉटेल जवळ, तर बघू आता इकडून. हाय, हाय. बघा थांबा.
बोर्ड दाखव, बोर्ड.
तर बघा आता विनायक दादाच्या हॉटेलमध्ये आलतो बरं का आम्ही. तर आता हॉटेल बंद आहे आज तरी. तर विनायक दादाला फोन केला तर विनायक दादा म्हटले मला जेवायचं नव्हतं, मला जेवायचं नव्हतं, मला विनायक दादाला भेटायचं होतं आणि पूजा ताईला भेटायचं होतं, बाकी कोणाला नव्हतं.
तुझ्या काय नशिबात जेवण नाही. नाही नाही नाही, बर बर ठीक आहे, चालते चालते.
जेवण काय सारखी होत राहते ते.
होय होय,
तर चला हो काही ही हॉटेल आहे मेन हायवेलाच आहे बघा, हो का इथं मेन हायवेलाच आहे. तर इथं सगळी यायला लागले ती बरं का जेवायला.
बंद आहे बंद आहे.
तर विनायक दादा काही नाही इथं, हॉटेल बंद असल्यामुळं. तर चला आपण जाऊया आता त्यांच्या घरी. विनायक दादाला फोन केलता, ते म्हणले घरी या. मग चाललोय आम्ही आता घरी, बघू आता घरी गेल्यानंतर हाय का नाही. चला हे बघा बोर्ड आणि मेन हायवेला ही काय मेन हायवेला दूध हॉटेल आहे, त्याच्यामुळे काय एवढं टेन्शन नाही. इकडं बघा दादा वहिनीचा फोटो लावलाय. चला जाऊया आपण आता घरी. तर चला आम्ही आलोय बरं का आता विनायक दादाच्या घरी.
चला आता हॉटेलवर तर काय भेटले नाहीत ते, तर आता घरी आलोय.
हा आता
चला आता घरी बघूया. आता इथं चांगला मंडप बिंडप दिसतोय काहीतरी, बघून दाखव बरं
घरी घरी तर मंडप आहे हो का, घरी मंडप आहे मला वाटतंय.
होय, माझ्या दुसऱ्या लग्नाचं नियोजन आहे. कसं आहे?
अ पूजा ताईंनी आत्ताच फोन केला होता, जागरण गोंधळ आहे म्हणून सांगितलंय.
हा हा, सांगून बसले काय?
मग काय
खायला गेला माझा एखादा आहेर वाया.
<laughs> हे काय,
ए म्हणलं बहिणीकडे एक चांगला मोठा डायर आला असता, मी खुश झालतो.
हा हाय का नाही?
आता बरं तो मुरुम काय करायचं,
आता तुम्हाला काय काम आहे, तेवढंच काम आहे आता,
एवढा एकट्यानेच टाकलाय मी सकाळ धरणं.
हाय का नाही?
ही नुसती मला कामं लावते ती सगळी पण मिळून.
हा बघा म्हणजे त्यांनी सगळ्यांनी कामं केले, ती एक पाटी टाकली असेल कुठं तर म्हणे मी सगळं टाकलंय.
बिचारा गरीब आहे हो तुमचा भाऊ, असं द्या घ्या समजून. होय
हा मग काय तर
हो गरीब भावानं आखरीत बोलून ये.
हा, आमच्या भाऊजीने मी दोघांनी मिळून मुरुम टाकला इथं.
मुरुम टाकलाय,
हा होय होय, झाला असेल
बघितलं पांढरा शर्ट किती काळा झालाय.
घाण झालाय घाण.
झाला असेल, लय घाण झाला असेल.
तर मित्रांनो ताई भेटायला त्या खूप भारी वाटलं. आणि कार्यक्रमाचा राडा होता, अचानक आल्या ती अचानक चालल्या पण ती भयानक सरप्राईज दिलं आणि भयानक सरप्राईज माघार घेऊन पण चालल्या.
हो
काय काय विषय नाही, नेक्स्ट टाइम आल्यानंतर मस्त एन्जॉय करूया आणि ती पण तुम्हाला ब्लॉग बघायलाच भेटणार आहे.
नेक्स्ट टाइम नंतर ना, नंतर नक्की.
100%, 100%.
कसं वाटलं हॉटेलवर गेलं? हॉटेल कसं वाटलं?
नाही नाही, एक नंबर, छानच
एक नंबर हॉटेल आहे.
हा, हॉटेलला
हॉटेल.
नेक्स्ट टाइम.
यायचं आहे बरं का मित्रांनो. ह्यांना घेऊन या अकलूजवरून येताना तुम्ही.
हा विषय टॉपचा आहे आमचा.
हा नाही,
कोणाला घेऊन यायचं?
हा तुम्हाला,
हा
मला.
हा तुम्हाला दोघांना हो, येताना येताना घेऊन यायचं आणि ह्यांना दोघांना आणलं की 50% डिस्काउंट.
हा हा बघा
100% असं होईल हे नाही.
आणि तुम्ही सोबत, तुमच्या सोबत जर आल्या तर मग तर 100% डिस्काउंट, कारण तुम्ही पण सोबत आहे.
माझ्या
50% यांचा, 50% त्या सोशल मीडिया फॅमिलीचा.
50% तुम. हा,
नाही नाही, मी तर तुम्हाला देणारच आहे ऑफर, पण नंतर ना निवांत.
ए थांब थांब.
आत्ता काय नाही, आत्ता घाई गडबडीत सगळे. पूजाताई पण तिकडे घाईत आहे, त्या आम्ही पण घाईत आहे, पण नंतर ना.
त्यांनी नवीन गाडी घेतल्याबद्दल त्यांना अभिनंदन.
हा नवीन गाडी हो का, ही गाडी घेतली त्यांनी माझ्याकडून पण.
Thank you, thank you. अहो 2 दिवस चक्कर मारा आणली, देणार आहे माघारी.
असू द्या, पण आता झालं ना एकदा अभिनंदन करून मोकळं झालं.
आपल्या दारात आहे ना.
आपलीच आहे ही, मग सगळे आपल्या जातात. अजिबात गाडी आता ही गाडी इथली माझीच आहे.
हा सगळे सगळे <laughs> सगळे माझ्याकडून पण अभिनंदन. अशीच भरभराटीचं हो.
Thank you. <laughs> नक्की नक्की
खरं तर हॉटेलमध्ये मला काढायचं होता, पण नेक्स्ट टाइम मी नंतर येणार आहे
100%
नक्कीच 100% यायचं.
आवर्जून.
विषय टॉपचा आहे.
हा विषय टॉपचा आहे,
8 दिवसांनी येणार, 8 दिवसांनी.
यावाच लागतंय विषय टॉपचा.
टॉपचा आहे. छान वाटतंय.
जमन जावा.
चला,
बरं चला, चाललो आता आम्ही घरी. तर विषय टॉपचा आहे,
बुलेट कुठं आहे?
बुलेट कुठे गेली काय की?
त्याच्यामुळं काही एवढं काही टेन्शन नाही. व्हिडिओ तुम्हाला नंतर बघायला भेटणारच आहे हॉटेलचा, तिकडे गेल्यानंतर बघूया. चला बाय.
बाय.